मदत म्हणून दिले. आत्ताच दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
रुपये बोनस देण्याची घोषणा करण्यात आली आहे. पंचवीस हजार रुपये हेक्टर देण्याची मागणी खरं तर करण्यात आली होती, मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आता हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्यात येणार असल्याचं सांगितलं. हेक्टरी वीस हजार रुपये बोनस मिळणार असल्याचं स्पष्ट झालंय.
मदत मिळणं सुरू झालेलं आहे. आम्ही आत्ता त्या संदर्भात निधीची जी काही आवश्यकता होती त्याचा पहिला टप्पा ऑलरेडी दिलेला आहे, दुसरा टप्पा देखील तात्काळ आम्ही देतो.
राज्यातल्या शेतकऱ्यांची आता दिवाळी होणार गोड. आता सर्व शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी पीक विमा अतिवृष्टीचे पैसे देण्याचे ठरवलेले आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता शंभर टक्के वीस हजार रुपये नक्की जमा होणार आहेत. सर्वात मोठा मंत्रिमंडळामध्ये बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये सर्व शेतकऱ्यांना दिवाळीच्या सणानिमित्त आता शंभर टक्के पीक विमा देण्याचे ठरवलेले आहेत. आत्ताच मंत्रिमंडळामध्ये मोठी बैठक झालेली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज नक्की पैसे जमा होणार आहेत. या राज्यातल्या चौदा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि या चौदा जिल्ह्यातल्या नागरिकांना अतिशय आनंद झालेला आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आता सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचं आता शंभर टक्के पीक विमा भरलेला आहे, दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेले आहे त्या शेतकऱ्यांना शंभर टक्के आता सरकारच्या माध्यमातून शंभर टक्के आता वीस हजार रुपये जमा होणार आहेत. फडणवीस साहेबांनी आणि मोदी साहेबांनी आत्ताच घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांना एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ती म्हणजे दिवाळी आधी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा शंभर टक्के अनुदान जमा होणार आहे. म्हणजे आता सर्व शेतकऱ्यांना मदत होणार आहे. सर्व शेतकरी मित्र आता अतिशय आनंदात आहेत. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नाही त्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे फार्मर I D card. राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता दिवाळी गोड निमित्त ते दिलं जाणारं गिफ्ट म्हणजे पीक विमा. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या चौदा जिल्ह्यांमध्ये वीस हजार रुपयेपर्यंत खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार आहेत. तुम्हाला आता लगेचच मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे, कारण की ही आनंदाची गोष्ट सर्व शेतकऱ्यांसाठी नाही तर या चौदा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सर्व शेतकरी मित्रांना आता शंभर टक्के खात्यावरती आता वीस हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. आता दिवाळीच्या सणानिमित्त सर्व शेतकरी आनंदातच आहेत. आता शेतकऱ्यांसाठी हा मोठा निर्णय घेतल्यामुळे सर्व शेतकरी वर्ग राज्यातले सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून खुशीची बातमी आलेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या सरसकट शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही, कारण या चौदा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के ठराविक व्यक्तींना लाभ मिळणार आहे. या ठराविक व्यक्तींना कोणकोणत्या मिळणार आहे नक्की पाहायचं आहे. जिल्ह्यांमध्ये हा लाभ मिळणार आहे. या चौदा जिल्ह्यांमध्ये लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या माध्यमातून या चौदा जिल्ह्याची निवड केलेली आहे. त्यामुळे राज्यातल्या या चौदा जिल्ह्यांमध्ये आता लवकरच शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. सरसकट शेतकऱ्यांच्या या चौदा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती वीस हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. यासाठी सरकारच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांना पात्र आणि अटीसुद्धा ठेवलेल्या आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वीस हजार रुपयाचा जर लाभ पाहिजे असेल तर तुम्ही नक्की पाहू शकता. राज्यामध्ये अनेक शेतकरी मित्र आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी पात्रता आणि अटीसुद्धा लागू करण्यात आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून आता दिवाळी नक्की गोड होणार आहे. आता सर्व शेतकऱ्यांना शंभर टक्के पैसे वीस हजार रुपये जमा होणार आहेत. राज्यातल्या ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजना असेल आणि नमो शेतकरी योजना, सर्व शेतकऱ्यांना महासन्मान निधी योजना या दोन्ही योजना असल्यामुळे या योजनेच्या जे हप्ते घेतात ते शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी मित्रांना पीक विमा मिळत नाही, कारण राज्यातल्या या चौदा जिल्ह्यांमध्येच पीक विमा हा वाटप केला जाणार आहे, म्हणजे हा वितरित केला जाणार आहे. तिकडून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के वीस हजार रुपयाचा लाभ आता सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचं थोडा शेतकऱ्यांना थोडाफार सरकारचा हात लागणार आहे, म्हणजे शेतकरी मित्रांना खुश करण्याचे राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना आता दिवाळी गोड बनणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र ठेवलेलं आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत नक्की पहा. तुम्ही शेतकरी मित्रांनो, तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. दोन्हीपैकी एक रेशन कार्ड असणं गरजेचंच आहे, कारण तुम्हाला आता लाभच मिळणार आहे पीक विम्याचा. शेतकरी मित्रांनो, आता पात्रता कोणकोणत्या शेतकऱ्यांची ठेवलेली आहे बघा. राज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे आणि अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, घरामध्ये फोर व्हीलर असेल अशा नागरिकांना आता पीक विम्याचा लाभ मिळणार नाही, कारण या चौदा जिल्ह्यांची ठळकपणे स्पष्टपणे मी नावे सांगणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकारच्या माध्यमातून तुम्हाला लवकरात लवकर आता तुमच्या घरामध्ये शंभर टक्के पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, लक्ष देऊन बघा. मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना नक्की पैसे लवकरच मिळणार आहेत. गरजू आणि गरीब शेतकऱ्यांसाठी आता दिवाळी गोड होणार आहे. या चौदा जिल्ह्यातल्या नागरिकांना अतिशय आनंद झालेला असणार आहे. शेतकरी मित्रांच्या मनामध्ये आता प्रश्न पडत लागलेले आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना आता लवकर पैसे येणार आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये वीस हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून व राज्य सरकारच्या माध्यमातून हा लाभ मिळणार आहे. सर्व शेतकरी मित्र अतिशय आनंदात आहेत. दोन हजार बावीस पासून ते पंचवीस पर्यंत शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता दोन हजार बावीस पर्यंत पीक विमा मिळालेला नव्हताच, परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्ही दोन हजार चोवीस किंवा तेवीस या दरम्यान पीक विमे भरलेले आहेत, परंतु शेतकरी मित्रांना जमा झालेला नाही. तर पीक विमा शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्की जमा होणार आहेत. राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. म्हणजे या चौदा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची अतिशय महत्त्वाचे जिल्हे आहेत, ते जिल्हे नक्की पहा, कारण या चौदा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची अतिशय आनंदाची दिवाळी साजरी होणार आहे. राज्यामध्ये अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे दिवाळी असतो, परंतु सर्व शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून हा सण गोड करण्यात आलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांना लवकरच पैसे जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, जर तुमचं पाच लाखापेक्षा जास्त, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, म्हणजे दहा लाख असेल, पंधरा लाख असेल, तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांना आता अडीच लाखापेक्षा आत ज्या शेतकऱ्यांचं उत्पादन आहे अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. राज्यातल्या अनेक शेतकरी मित्रांना अतिशय महत्त्वाचं म्हणजे आनंद झालेला आहे. कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत नक्की पाहूया. सर्व शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असणं गरजेचं आहे आणि तितकंच महत्त्वाचं म्हणजे राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात चुका होऊ लागलेल्या आहेत. आपल्या आधार कार्डवरती नाव एक वेगळंच आहे आणि बँक खात्यावरती एक वेगळंच नाव आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यायचं आहे. सरकारच्या माध्यमातून अनेक बँकांमध्ये प्रॉब्लेम होऊ लागलेले आहेत. सर्व शेतकरी मित्रांना आता लवकर हे कामे करून घ्यायची आहेत, नाहीतर राज्यातल्या शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांचे मोठमोठ्या प्रमाणात बँकेमध्ये प्रॉब्लेम होऊ लागलेले आहेत. तरी सर्व शेतकरी मित्रांनी लवकरात लवकर बघून घ्यायचं आहे, म्हणजेच ती नावे दुरुस्त करून घ्यायची आहेत. आणि आता आपण लवकरच सांगणार आहे जिल्ह्यांची यादी. आता बघा, पहिला जिल्हा आहे लातूर. लातूर या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के सर्व नागरिकांना आता पीक विमा जमा होणार आहे. सरसकट सर्व शेतकऱ्यांना वीस हजारपर्यंत सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के जमा होणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांची दिवाळी लातूर या जिल्ह्यातल्या शेत शेतकऱ्यांची दिवाळी नक्की गोड होणार आहे. दुसरा आहे हिंगोली. हिंगोली या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के वीस हजार रुपयेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरसकट पैसे जमा होऊ लागणार आहेत. तिसरा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यांमध्ये तर शंभर टक्के पैसे जमा होणार आहे. वाशिम आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे, सोलापूर आहे. सोलापूर या जिल्ह्यांमध्ये पण जास्त प्रमाणात शंभर टक्के पैसे जमा होऊ लागलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात निधी आल्यामुळे या चौदा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर आहे जालना, त्यानंतर आहे नांदेड, बु नंदुरबार आहे, परभणी आहे, कोल्हापूर आहे आणि सांगली. सांगली आणि या कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के आता लवकरच पैसे जमा होणार आहेत. राज्यातल्या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये आता लवकरच पैसे जमा होऊ लागणार आहेत. सर्व शेतकरी मित्रांना आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये वीस हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, आता तुमचं खातं चालू असणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांचा खातं बंद असेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर चालू घे करून घ्यायचं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती आता आपला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचा मोबाईल नंबर जर लिंक असेल तर तुम्हाला लगेचच मेसेज येऊ लागणार आहे. राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचा आपला मोबाईल नंबर ह्या बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे अनेक प्रॉब्लेम होऊ लागलेले आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांचे आता वीस हजार रुपये मिळणार आहेत आणि या चौदा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची दिवाळी आता नक्कीच गोड होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता लॉटरीच लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचं जर उत्पादन जर कमी असेल तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे आणि राज्यामध्ये अनेक शेतकरी लवकरच पीक विम्याचा लाभ घेतील. शेतकरी मित्रांनो, या चौदा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के लाभ मिळणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वीस हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.